हो हो बोलतोय.
हा, टायगर ग्रुप दादा.
हां बोला ना, काय विषय?
दादा मला थोडी अडचण होती, आपलं एक घरच्या मॅटर झालंय थोडं.
बर बर, काय विषय?
काय मा- मा- माझं आहे ना, वडील वारून गेले आणि आपलं श- शेती होती इकडे नांदगाव तालुक्यामध्ये.
नांदगाव नाशिक.
हा, नांदगाव नाशिक.
बर बर बर.
तिकडची ती शेती वगैरे विकली आणि इकडे सासरवाडीला आलो दादा मी इकडं. तर बाईच्या नावावर तीस गुंठे शेती केली, तीस गुंठे माझ्या नावावर आहे.
बर बर.
शॉर्ट बोलेरो होती माझ्याकडे, ती विकली. पाच मुली आहे मला सलं पण मग मेंढ्या वगैरे घेऊन टाकल्या मी, सत्तर ऐंशी मेंढ्या घेतल्या.
बर.
शेती आहे, सायपन बिपन केलेलं सलं मला ते ना राहून देईना माझ्या आईला. मला तिथं घरात गेलं का हानमार करतात आता ते.
कोण हानमार करते?
सास सासरे आणि साले.
का बरं?
काय तू राहू नको असं तसं मला म्हणे, मंडळी पाठवून देतो आणि नावावर करून दे. मी मग दिलं नावावर शेती करून.
बर बर.
आता म्हणतात तुझ्या नावावर आहे ती पण करून दे.
म्हणजे कुणाच्या बायकोच्या नावावर ते करून करायला सांगतात का?
हा, बायकोच्या नावावर करून दिली ना. बायकोचं माझं काहीच नाही कुठल्या प्रकारचं, फक्त साले आणि सास सासरे ते म्हणतात तू जाऊ नको फक्त.
बर. आता आता बायको कुठे आहे तुमची?
सासरवाडीला आहे ना सर.
सासूरवाडीला आणि तुम्ही गावाकडे का?
नाही, मी पण इकडेच आहे आता. इकडं म्हणजे कामाला पण ते येऊन देते नाही काही नाही ना. आता गावाकडेच होतो आता, काल ते आलो होतो मी इकडं, पण त्यांनी मला धमकी दिली. काल ते गेलो होतो मी तिकडं.
बर बर.
तू जर आला तुला मारून टाकू, तोडून टाकू, यायचं नाही काही नाही असं तसं. मुली आता एकदम शाळेमध्ये होत्या, काढून घेतल्या त्यांनी. मेंढ्यांकडे शेतीमध्ये कामाला लावता सर त्या.
बर बर. मग काय प्रशासनाचं घ्यायचं ना मदत, पोलीस प्रशासना काय मदत नाही होत का?
नाही ना, नाशिकला गेलो आपलं नांदगावला कंप्लीट करायला, ते म्हणे धुळ्याला करा. धुळ्याला गेलो, ते म्हणे मालेगावला करा. मालेगाववरून परत पाठवलं धुळ्याला. ते महिला काय म्हणतात तिथं.
बर बर.
तिथं तिथं गेलो, मग तिथून फोन केला, दोन तीन जणांनी मला सांगितलं म्हणे बाईची केस तुम्हाला जड पडल, तुम्ही दोन तुमच्या घरचे माणसं घेऊन जा. मी लाख दीड लाख रुपये माणसं नेऊन ते करून पाहिलं प्रयत्न, पण मग काय ते मारायलाच धावा तर सर्व नातेवाईक म्हणजे असं मनावर घेईन आता. ते म्हणतात ते भानगडी करीत आहे भाऊ, काय करावं.
बरं ठीक आहे. एक दीड लाख रुपये तुम्ही घालवले असतील फालतू. मला सांगा, न- बायको तुमच्या बाजूने आहे ना?
बायको माझ्या बाजूने होती, पण तिला आता घाबरवलं, तुला तू मारू लय दिवस झाले बुवा, तुला मारून टाकल, तोडून टाकल असं. पण त्यांना म्हटलं मला पाच लेकरं होईपर्यंत मी तिला इकडे माझ्या गावावर नाही केलं, आता तिकडे गेलो तर लगेच माराय. मग ते असं झालं. मग एक दिवस बाई मला आर्वीमध्ये भेटली होती. बाईला मी बोललो, म्हटलं काय करायचंय आपल्याला. लगेच तिचा भाऊ आला, म्हणे तू कसं काय बोलतोय म्हणे तिच्यासोबत, माझ्यासोबत बोल. म्हणलं अहो द्या लागू द्या आमचं आम्हाला लाईनीला. म्हणे पाच लाख रुपये मुलींच्या नावावर टाक म्हणे, नावावरती पाच लाख टाक आणि माझ्यावर चोरीचा आप- आरोप करता येते म्हणत्या, तू आमचा कापूस चोरलाय, दोन लाख रुपये दे, आम्ही तुझे मुलं पोसवले, त्यांचे दोन लाख रुपये खाण्याचे दे. सर कुठून देणार आहे मी?
बर बर बर.
आणि मला सर त्यांनी आर्वीच्या चौकीला आणून आहे ना पोलीस लावून पोलीस आणि मारलं सर, दुसरे व्यतिरिक्त वेगळे पोरं लावून.
बर बर ठीक आहे. आता नंबर कुणाचा आहे तुमच्याकडं?
माझ्याकडे नंबर सर मी इथून घेतला होता आपलं त्या ह्याच्यात युट्यूब मधून.
बर बर ठीक आहे. ते समोरच्या माणसाचं म्हणजे सासऱ्याचं मेवण्याचं कुणाचा नंबर आहे का?
आहे ना, माझ्या साल्याचा नंबर आहे सर, पण त्याच्याशी व्यवस्थित बोलायला गेलं ना डायरेक्ट शिवीगाळच करतो सर. आहे माझ्याकडे नंबर बी.
बरं बरं चालेल, मला नाव आणि नंबर पाठवून द्या, बघतोय मी काय ते. हं, सहकार्य करतो तुम्हाला. हं?
हो ना सर, नंबर देऊ का?
हो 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 पाठवून द्या मला, मी पण जरा बाहेर आहे, करतो मॅटर सॉल्व. हां.
बरं सर, ठीक आहे.